रामकृष्ण हरी. कितीही देवदेव करा, पूजेतील या चुकांमुळे आपल्या घरात बरकत राहत नाही, देव आपल्या घरामध्ये वास करत नाही. मी पुष्कळ उपासना करतो पण त्याचे फळ मला मिळत नाही, असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकलं असेल. आम्ही इतकं देवाचं करतो तरी देव आमच्या पाठीशी नाही, असं बरेच लोक बोलत असतात. प्रत्यक्षात काही लोक पूजा दरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा सफल होत नाही आणि त्यांची पूजाही अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आधी आपण बघूया. पण तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल, तुम्हाला आपल्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक तरी नक्की करा. कोणत्याही देवता किंवा देवांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. अंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसायचं असतं. शास्त्रातही घोंगडी आणि रजई हे आसन पूजेसाठी शुभ मानले जाते. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा ते सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणूनच तुम्ही स्वतःच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजा करताना देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही नकळत कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव तुम्हाला नक्की माफ करतील आणि आशीर्वादही देतील. पूजेची खोली नेहमी घराच्या पूर्व उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला असावी. घरात कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत, जास्तीत जास्त दोन चालतील. घरातील कोणत्याही देवतांची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. त्यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोती मूर्ती ठेवू नये. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरला जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या स्वच्छ वस्त्रे ठेवावीत. असे न केल्यास दररोज पूजा करून ही योग्य फळ मिळणार नाही.
सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना शंख व घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख कधीही वाजवू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करत असतो. आपण दि आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपल्या भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथांमध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर आवर्जून करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही लग्नमूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे शिवणे. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. ते देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते.
नमस्कार करावा.
कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला कोणतीही फलप्राप्ती होत नाही.
असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय.
डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. असे केल्याने देवांबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारणेही देण्यात आली आहेत. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष, त्यांनी डोके झाकावे. पाहिजे तर एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झाकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जल जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला असेल तर तो तर घरी नेण्यासाठी ठेवला तर चालतो, ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. मंदिरात गेल्यावर एकदा घंटा वाजवलीच पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यानंतर ती थेट देवापर्यंत पोचते आणि त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. देवपूजा करताना इष्टदेवतेची आराधना करत का करता का? इष्टदेव हे तुमचे प्रथम देव आहेत. तुमच्या कुटुंबाची, तुमच्या वंशाची ती देवता आहे आणि म्हणून या इष्टदेवतेची पूजा दररोजच्या देवपूजेबरोबर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमचे इष्टदेव असे आहेत की तुमच्या इष्टदेवतेची मूर्ती देवघरामध्ये स्थापित करू शकत नाही, तर किमान आपण आपल्या इष्टदेवतेचा स्मरण हे देवा देवपूजा करताना अवश्य करायला हवं. ज्या घरामध्ये इतर सर्व देवी देवतांची पूजा अर्चा होते, मात्र इष्टदेवतेचे साध स्मरणसुद्धा होत नाही, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी राहत नाही. त्या घरामध्ये कधीही पैसाही येत नाही आणि आला तर तो टिकतही नाही. आता जाणून घेऊया की कोणत्या नऊ चुका करणाऱ्या व्यक्ती जीवनात नेहमीच गरीब राहतात. मित्रांनो, अनेक लोक म्हणतात आम्ही दररोज देवपूजा करतो, अमावस्येला, पौर्णिमेला धनप्राप्तीचे अनेक ज्योतिष उपाय करतो, टोटगे करतो, मात्र कोणतेही उपाय काम करत नाहीत. कितीही देवपूजा करा, देव प्रसन्नच ना होत नाही, जीवनातील गरिबी हटत नाही. ही गरिबी कशी जाणार? तर मित्रांनो, ज्योतिषी उपाय नक्की काम करतात, मात्र जर तुमच्या हातून नऊ चुका होत असतील तर मात्र कोणतेही ज्योतिषी उपाय, कोणतेही टोटगे हे निष्प्रभ ठरणार, त्यांचा प्रभाव दिसून येणार नाही. या उलट अनेक जणांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, मात्र जर या नऊ चुका अशा व्यक्तींकडून होत असतील तर त्यांच्या घरातील पैसा हा विनाकारण बाहेरसुद्धा जाऊ शकतो. त्यांच्या घरामध्ये हळूहळू गरिबी, दारिद्र्य येऊ लागतं. तर प्रत्येकाने ह्या चुका टाळण्याचा अवश्य प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये गरिबी आणणाऱ्या, घरातून लक्ष्मीला बाहेर घालवणाऱ्या ह्या चुका कोणत्या आहेत त्या आज आपण बघणार आहोत. आपल्या घरात जाताना उंबरठा ओलांडताना जर तुम्हाला तुमच्या घराबाहेर पालथा चप्पल दिसल्या, पालथे शूज दिसले आणि त्या पालथ्या चपला व शूज दिसूनही तुम्ही दुर्लक्ष करून तुमच्या घरात जात असाल तर ही एक मोठी चूक आहे. ज्या ज्यावेळी तुम्हाला तुमच्या घरासमोर अशा प्रकारचे पालथ्या चपला किंवा शूज दिसतील त्यावेळी तुम्ही ते सरळ करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही जी एक नकळत होणारी चूक आहे ही सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला वास्तव करून देत नाही. मित्रांनो, विश्वास ठेवणं मोठं कठीण आहे. मात्र आपल्या शास्त्रामध्येच याचा या गोष्टींचे उल्लेख आढळतात. भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हटले जाते. अतिथी म्हणजे पाहुणे. पाहुणे हे देवासमान असतात. अतिथी या शब्दातच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा तिथी सांगून न येणारे. मात्र आज आपण पाहतो की पाहुणे आपल्या घरात आल्यानंतर आपलं मन नाराज होतं की आपल्याला त्याचबरोबर ॲडजस्ट करावे लागेल. मित्रांनो, ज्या ज्यावेळी अतिथी आल्यानंतर आपण नाराज होतो त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्यावरती नाराज होतात. कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष देव आपल्या घरी आलेले असतात आणि म्हणून आलेल्या पाहुण्यांचा यथायोग्य स्वागत करणं, त्यांना योग्य तो मान देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्या घरामध्ये आलेल्या अतिथींचा कधीही अपमान करू नका. जेवण करताना भाकरी किंवा चपाती कुरतडून खाणे ही सुद्धा एक अत्यंत घातक सवय अनेक लोकांना असते की चपाती दातांनी कुरतडून खातात, त्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज होऊ शकते. लक्षात ठेवा, अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांचे वास्तव्य एक साथ असतं असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो किंवा अन्नाचा अपमान होतो त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी तर वास्तव्य करत नाहीच, त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा त्या घरामध्ये राहणं पसंत करत नाही. आणि म्हणून भाकरी कुरतडून खाऊ नका. आपली नखे दातांनी कुरतडणे अनेक लोकांना ही सवय दिसून येते. हिंदू धर्मशास्त्रात असे मानते मानले जाते की जे लोक आपल्या दातांनी आपली नखे कुरतडतात ते लोक वारंवार आजारी पडतात आणि अशा लोकांच्या खिशात पैसा टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये कायम पैशाची तंगी दिसून येते आणि म्हणून ही सुद्धा एक आपण चूक सुधारायला हवी. आपण वस्त्र परिधान करताना सुरुवातीला कोणता पाय किंवा कोणता हात त्यामध्ये घालता. जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा हात किंवा डावा पाय आपल्या कपड्यांमध्ये टाकतात त्या लोकांच्या जवळसुद्धा पैसा हा टिकत नाही. आणि म्हणून नेहमी कपडे धारण करताना सर्वात प्रथम आपण उजवा हात शर्टमध्ये किंवा पॅन्टमध्ये पाय टाकावा. आपल्या घरामध्ये कधीही कचरा किंवा भंगार साठवून ठेवू नये. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन चुकूनही ठेवू नका. तसेच ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये अलक्ष्मीचं आगमन होत असतं. अलक्ष्मी म्हणजे दरिद्र, अलक्ष्मी म्हणजे गरिबी आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये कोणत्याही परिस्थितीत कचरा असेल, भंगार सामान असेल तर ते साठवून देऊ नका. आपण सूर्योदयाच्या समयी आणि सूर्यास्ताच्या समयी या दोन वेळा अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
या दोन्ही वेळेला माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर पृथ्वीतलावावर अगदी दररोज विचरण करत असतात. माता लक्ष्मी या घरामध्ये प्रवेश करणार असतात आणि अशा वेळी जर आपण झोपलेलो असतो तर मित्रांनो, आता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत नाही. ज्या घरातील लोक सूर्योदय आणि सूर्यास्तासमयी झोपलेले असतात त्या घरामध्ये कधीही मेहनत करा, त्या घरामध्ये पैसा येतो पण कधीच तो टिकत नाही. अनेक जणांना झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची सवय असते, पण हे पाणी जर उघडं ठेवलेलं असेल म्हणजे त्यावरती प्लेट किंवा झाकण नसेल तर असं उघडं ठेवलेलं पाणी हे आपल्या घरातून बरकत काढून टाकतं. अशा घरामध्ये कधीच बरकत येत नाही. असलेला पैसासुद्धा पाण्यासारखा वाहून जाऊ लागतो. म्हणून उघड्यावरती चुकूनही पिण्याचे पाणी ठेवू नका. तर मित्रांनो, या होत्या त्या नऊ चुका की ज्या आपल्या हातून कळत नकळत होत असतात. यापूर्वी जर तुमच्याकडून ह्या चुका झाल्या असतील किंवा होत असतील तर नक्कीच इथून पुढे ह्या चुका होऊन देऊ नका. ह्या चुका सुधारा. तसेच स्वयंपाक बनवताना पहिली रो चपाती गौमातेस खाऊ घालण्याची सवय लावा आणि शेवटची भाकरी काळ्या कुत्र्यास किंवा इतर कोणत्याही कुत्र्यास खाऊ घालण्याची सवय तुम्ही नक्की लावा आणि आयुष्यात सकारात्मक बदल नक्की अनुभवा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक तुम्ही नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय माता लक्ष्मी.